श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे पितृपक्षात म्हणजेच पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला घरामध्ये काही भाज्या आहेत ज्या चुकूनही बनवायच्या नाहीत. जर तुम्ही या भाज्या घरामध्ये करत असाल तर तुम्हाला पितरांच्या आशीर्वादाऐवजी पितृदोषाचा सामना करावा लागेल. आणि जेव्हा आपल्याला पितृदोष लागतो तर तेव्हा आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. घरामध्ये सतत काही ना काही अडचण येत असतात. घरातील व्यक्तींचे एकमेकांशी पटत नाही. घरामध्ये कलह, कटकटी या काही केल्या संपत नाहीत. तसेच आपली आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती सुद्धा सुधार सुधारत नाही. घरामध्ये जो काही पैसा येतो तर तो टिकत नाही. अशा सर्व गोष्टी घडतात त्या म्हणजे पितृदोषामुळे. आणि म्हणूनच आपल्याला पितृपक्षामध्ये काही नियमांचं पालन करायचं आहे, काही गोष्टी ज्या आहेत तर त्याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यापैकीच एक म्हणजे काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला या पंधरा दिवसामध्ये घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पंधरवडा आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अतिशय चांगला सर्वोत्तम काळ मानला जातो. आपल्या पूर्वजांचे स्मरण या पंधरा दिवसामध्ये केले जाते. गणपती विसर्जनानंतर म्हणजे अनंत चतुर्दशीनंतर लगेचच पितृपंधरवडा जो आहे तर तो सुरू होतो आणि यालाच पितृपक्ष म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवसांमध्ये आपण आपल्या पितरांच्या तिथीला पितरांचं श्राद्ध करत असतो, पिंडदान करत असतो, पितृतर्पण करत असतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काही उपाय करत असतो, काही नियमांचं पालन सुद्धा करत असतो. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून आपण पितर जेवायला घातले तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षाच्या काळामध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान तर या गोष्टी पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी केल्या जातात. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक वर्षी पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्येला संपतो. पितृपक्षाच्या काळामध्ये सर्व पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वीवरती राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान करतील तर अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काहीही आपण केलं तर ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना म्हणजेच आपल्या पितरांना संतुष्ट करत नाहीत त्यांना मात्र शाप मिळतो आणि आपल्या घराला पितृदोष लागतो, ज्याचा सामना आपल्याला वर्षानुवर्षे करू करावा लागतो. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या आयुष्यामध्ये सुखसमाधान यावं, पितृदोषाचा त्रास होऊ नये म्हणून आपल्याला या पंधरा दिवसामध्ये पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांच्या तिथीला आपल्याला पितरांचं श्राद्ध जे आहे तर ते करायचं आहे, ज्याला आपण महाळ करणे असं सुद्धा म्हणत असतो. आता आपल्याला कोणत्या भाज्या खायच्या नाहीत तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
कोणत्या भाज्या करू नयेत, त्याचप्रमाणे कोणत्या भाज्या करावेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी जो नैवेद्य करतो तर त्यामध्ये काही भाज्या ह्या असायलाच हव्यात. जेव्हा आपण एखादा नैवेद्य देवाला अर्पण करतो तर त्याला आपण नैवेद्य अर्पण करणे असं म्हणतो आणि जेव्हा आपण नैवेद्य पितरांना अर्पण करतो तर त्याला आपण पितृतर्पण करणे असं म्हणत असतो. देवाचा नैवेद्य आपण ज्या पद्धतीने वाढतो तर त्याच्या अगदी उलट पितरांचा नैवेद्य जो आहे तर तो तयार केला जातो. आता बघा कोणकोणत्या भाज्या आपल्याला या नैवेद्यामध्ये करायच्या आहेत हे आपण अगोदर पाहूया आणि यानंतर कोणत्या भाज्या चुकूनही घरामध्ये बनवू नयेत आणि नैवेद्यामध्ये सुद्धा नसाव्यात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आता कोणकोणत्या भाज्या ताटामध्ये असायला हव्यात किंवा कोणकोणते पदार्थ असायला हवेत तर बघा पितृपक्षामध्ये आपण जो नैवेद्य करतो यामध्ये खीर ही अतिशय महत्त्वाची आहे. शेवयाची किंवा तांदळाची खीर आपल्याला बनवायची आहे. त्यानंतर तुम्ही पुरी बनवू शकता किंवा पुरणपोळी. त्याचप्रमाणे तुम्ही डांगर म्हणजे काशीफळ, भोपळा, त्याप्रमाणे गवार, भेंडी, कारले, मुगाची उसळ, चवळी आणि मेथीची भाजी किंवा शेपूची भाजी. शेपूच्या भाजीला सुद्धा पितृपक्षामध्ये विशेष असे महत्त्व आहे. आता आपण जेव्हा गवार बनवतो तर त्यावेळेला ती मधोमध मोडायची नाही तर अख्खी गवार आपल्याला बनवायची आहे. त्याचप्रमाणे थापीव वड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा बनवायच्या असतात. भजी, उडदाचे वडे, कारण पितृपक्षाचा जो नैवेद्य आहे तर तो उडदाच्या वड्याशिवाय अपूर्ण मानला जातो, त्यामुळे उडदाचे वडे जे आहेत तर ते सुद्धा बनवायचे आहेत. इतर वेळेला आपण ते बनवताना त्याला मध्यभागी होल पाडतो, तर जेव्हा आपण पितरांसाठी नैवेद्य बनवतो तर त्यावेळेला मात्र त्या वड्यांना होल पाडायचं नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कुरडई, पापड तर असा सुद्धा नैवेद्यामध्ये समावेश जो आहे तर तो करू शकता. आता जर घरामध्ये काही अडचण असेल, विटाळ असेल किंवा तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल तर मात्र तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो बनवता येणार नाही. तसेच आपण जेव्हा पितरांसाठी नैवेद्य बनवतो तर तो अगोदर आपण चाखून पाहायचा पाहायचा नाही, म्हणजेच काय तर आपल्याला त्या नैवेद्याची टेस्ट जी आहे तर ती करायची नाही. त्याचप्रमाणे कोणतीही भाजी बनवताना त्यामध्ये कांदा लसूण जो आहे तर तो वापरायचा नाही. कांदा लसूण विरहित जे आपण तिखट बनवतो तर ते आपल्याला वापरायचं आहे. बघा बऱ्याच घरांमध्ये काय केलं जातं तर आपण जो घरामध्ये मसाला बनवतो, तिखट बनवतो, त्यामध्ये कांदा लसूण असतो, म्हणून सेपरेट असं तिखट बनवलं जातं जे फक्त ज्या वाळलेल्या मिरच्या आहेत तर त्यापासून बनवलं जातं किंवा त्यामध्ये इतर मसाले टाकले जातात, परंतु कांदा लसणाचा वापर केला जात नाही. तर असं तिखट जे आहे तर ते सेपरेट फक्त पितरांच्या नैवेद्यासाठी बनवलं जातं किंवा तिखटासाठी हिरव्या मिरच्याचा वापर केला जातो, परंतु असं तिखट जे आहे ज्यामध्ये कांदा लसूण आहे तर असं तिखटसुद्धा या भाज्यांमध्ये वापरलं जात नाही. म्हणजे जे कोणी एवढं पाळणारे आहेत तर ते पाळतात आणि ज्या कोणाला या गोष्टी पटत नाहीत तर त्या व्यक्ती हे जे सर्व आहेत तर ते पाळत नाहीत. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे नैवेद्यामध्ये कोणकोणते पदार्थ असावेत तर हे सुद्धा प्रत्येक प्रांतानुसार बदलतं, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की नैवेद्यामध्ये कोणकोणत्या भाज्या असाव्यात, कोणकोणत्या भाज्या आपल्याला या दिवशी बनवायच्या आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोणत्या भाज्या अशा आहेत की ज्या तुम्हाला पितृपक्षामध्ये अजिबात खायच्या नाहीत किंवा नैवेद्यामध्ये सुद्धा बनवायच्या नाहीत. यामध्ये प्रामुख्याने येतो तो म्हणजे मांसाहार, मांस, मटण, अंडी, चिकन. तर आपल्याला असं काहीही पितृपक्षामध्ये खायचं नाही किंवा घरामध्ये बनवायचं नाही. आता बऱ्याच घरांमध्ये असं केलं जातं की आपल्या पितरांची जी तिथी आहे तर त्या दिवशी पितरांना जेवू घातलं जातं आणि त्यानंतर मांसाहार केला जातो. तर काही जण जे आहेत तर ते पंधरा दिवस पाळतात. आता जशी तुमची पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, परंतु जर आपल्याला खरंच पितरांचे आशीर्वाद हवे असतील तर तुम्ही हे पंधरा दिवसही पाळू शकता की पंधरा दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही. आपल्या पितरांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत तर ते खास करून नैवेद्यामध्ये बनवले जातात, परंतु मांसाहार आपल्या पितरांना म्हणजे आपल्या घरातील मृत पावलेल्या व्यक्तींना कितीही आवडत असला तरीसुद्धा नैवेद्यामध्ये मांसाहाराचा समावेश करायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण आपल्याला खायचं नाही, कोणत्याही भाजीमध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे जमिनीखाली येणाऱ्या ज्या भाज्या आहेत किंवा कंदमुळे आहेत, बटाटा, रताळे, त्याचप्रमाणे आरवी, सुरण, तर या भाज्यासुद्धा आपल्याला खायच्या नाहीत. चण्याची डाळ असेल, मसूर असेल किंवा मोहरीचं तेल याचा वापरसुद्धा आपल्याला स्वयंपाक करताना या पितृपक्षामध्ये करायचा नाही. त्याचप्रमाणे वांगी, मुळा आणि वालपापडी तर यासुद्धा भाज्या पितृपक्षामध्ये खाल्ल्या जात नाहीत. आपण आपल्या पितरांच्या तिथीला ब्राह्मण भोजन घालत असतो, तर आपण जेव्हा ब्राह्मणांना जेवायला घालतो, त्यांना भोजन देतो, तर त्यामध्ये कढी असेल, लिंबू असेल, मीठ असेल तर ते त्यांच्या ताटामध्ये वाढू नये. त्याचप्रमाणे पितृपक्षातला नैवेद्य जो आहे तर तो कसा दाखवावा किंवा नैवेद्य पानामध्ये वाढण्याची एक पद्धत आहे, तर याची माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता.